मुंबईनंतर शिवसेनेचा दुसरा बालेकिल्ला म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा. पण शिवसेनेच्या फुटीत संभाजीनगरच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला आणि जवळजवळ सर्वच आमदार आणि स्थानिक नेत्यांनी शिंदेच्या बंडाळीला साथ दिली. यानंतर महायुतीच्या विरोधात असणारं वातावरण, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूती पाहता संभाजीनगरमध्येही ठाकरे गटाला उभारी मिळेल अशी शक्यता होती. लोकसभेला शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. यात Chandrakant khaire यांच्या विजयाचा अंदाज एक्झिट पोल पासून ते सर्वांनीच गृहीत धरला होता. पण निकाल लागला आणि अगदी निवडणुकीच्या तोंडावर तिकीट मिळालेल्या संदिपान भुमरेंचा छत्रपती संभाजीनगरमध्ये आश्चर्यकारकरित्या विजय झाला. याचाच अर्थ संभाजीनगरच्या जनतेनं शिवसेना म्हणून कौल शिंदे गटाला दिलाय. पण आता खरी कसोटी आहे ती विधानसभेची. संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे तब्बल सहा आमदार आहेत. यातील एक आमदार सोडले तर बाकी सर्वच पाच आमदार शिंदे गटासोबत आहेत. त्यामुळे आता संभाजीनगर आणि त्याच अर्थानं शिवसेनेवरही दावा करायचा असेल तर या सहा जागांचा निकाल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे कोणते सहा विधानसभा मतदारसंघ शिवसेना कोणाची याचा कौल देणार आहेत. सध्याच्या घडीला शिंदे आणि ठाकरे गटामुळे नेमकं कुणाचे आमदार इथून निवडून येण्याचे जास्त चान्सेस आहेत याचंच हे केलेलं विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. आता यातला पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो सिल्लोडचा. Abdul Sattar हे सिल्लोडचे विद्यमान आमदार, सध्या ते शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस पक्षातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार नऊ ला काँग्रेसच्या कार्यकाळात ते राज्यमंत्री झाले. पुढे दोन हजार चौदा ला काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीस ला मात्र ते भाजपमध्ये जाणार असल्याच्या जोरदार चर्चा झाल्या. फडणवीस, दानवे आणि भाजपातील इतर पक्षासोबतची त्यांची जवळीक वाढली. काँग्रेस पक्षात राहून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रावसाहेब दानवेंना पंजाचं निर्णायक बहुमत दिलं. स्वतः सत्तारांची इच्छा असतानाही त्यांचा भाजप प्रवेश रखडला. मात्र अखेर त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर सिल्लोडची विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यामुळे दोन हजार एकोणीसला ते या क्षणापर्यंत एवढाच काय तो त्यांचा शिवसेनेशी संबंध आलाय. त्यातही शिवसेना फुटीत त्यांनी शिंदेंना साथ दिली आणि मंत्री देखील झाले. पण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दानवेंचा प्रचार करूनही ज्या सिल्लोडमधून त्यांना निर्णायक मतं पडायची त्याच मतदारसंघात ते पिछाडीवर गेले. एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत आपण दानवेंचं काम करतो पण दानवेंना आपल्या विधानसभेला हवी तशी मदत करत नाहीत असं म्हणून अप्रत्यक्षपणे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मदत केल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं. विधानसभेच्या तोंडावर त्यांनी दानवे सत्तार वादाला पुन्हा नव्याने तोंड फोडलं आणि महायुतीत मिठाचा खडा टाकला. हे प्रकरण पुढे जाऊन शांत होईल. सत्तारांना महायुतीकडून उमेदवारी देखील मिळेल, पण भाजपचे पदाधिकारी यावेळेस त्यांचं काम करतील का, हा मोठा प्रश्न आहे. त्यात एका ओपिनियन पोलनुसार सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून सत्तावीस हजार सातशे एकोणसाठ मतांनी पिछाडीवर जातील असा अंदाज आहे. थोडक्यात अब्दुल सत्तारांनी हिंदुत्वासाठी धरलेली शिंदेच्या शिवसेनेची साथ शेवटी त्यांच्यावरच उलटताना दिसते. सत्तारांचा कार्यक्रम करण्यासाठी ठाकरे गटाकडून सिल्लोडच्या जागेची मागणी होऊ शकते. तर मशालीला ही जागा सुटली तर मुस्लिम आणि दलित समाजाची मतं याच्यासोबतच ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूती लक्षात घेता अब्दुल सत्तारांसाठी सध्या तरी आमदारकीची वाट बिकट दिसते. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कन्नड विधानसभा. मराठवाडा आणि खानदेशच्या सीमेवरचा मतदारसंघ म्हणजे कन्नड. शिवसेना ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत सध्या इथले विद्यमान आमदार. दोन हजार नऊ पासून सलग दोन टर्म इथे पक्ष बदलला, मात्र आमदारकीचा चेहरा काही बदलला नाही. तो म्हणजे हर्षवर्धन जाधव. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या उदयसिंग राजपूत यांचा प्रत्येक वेळेस निसटता पराभव होत आला. मात्र दोन हजार एकोणीसला निवडणुकीपूर्वीच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि कन्नडचं तिकीटही मिळवलं आणि कन्नडमध्ये शिवसेनेचा भगवा देखील फडकवला. हर्षवर्धन जाधव यांनी तेव्हाही कडवी झुंज दिली, पण त्यांना राजपूत यांचा लीड तोडता आला नाही. शिवसेनेच्या बंडात छत्रपती संभाजीनगरमधून सर्वच आमदार शिंदेंना जाऊन मिळाले. अपवाद फक्त उदयसिंग राजपूत यांचा. ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. शिंदे गटाकडून त्यांना अनेकदा ऑफर देण्यात आल्या. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटप आपण शिंदे गटात प्रवेश केला नाही म्हणून सूड उगवला जातोय असा आरोप करत राजपूत यांनी डीपीडीसीच्या बैठकीत फाईल भिरकावली. मुख्यमंत्री शिंदेंनी थेट कन्नड विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे नसल्याची खंत व्यक्त करत तो लवकर ताब्यात घेऊ असं जाहीरपणे बोलूनही दाखवलं होतं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला कन्नड सोयगाव मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी काटेकी टक्कर पाहायला मिळेल. कन्नडचा विजय फक्त महत्वाचाच नाही तर दोन्हीही शिवसेनेसाठी यामुळे प्रतिष्ठेचा ठरू शकतो. तिसरा मतदारसंघ आहे वैजापूरचा. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा दरम्यान झालेल्या चारही निवडणुकीत वैजापूर मतदारसंघानं शिवसेनेच्या पाठीशी आपली भक्कम ताकद उभी केली होती. मात्र दोन हजार चौदाला युती तुटल्याचा फायदा घेत राष्ट्रवादीचे भाऊसाहेब पाटील चिकटगावकर वैजापूरमधून चार हजार सातशे नऊ मतांनी विजयी झाले होते. पण दोन हजार एकोणीसला पुढे पुन्हा मतदारसंघातून शिवसेनेचे रमेश बोरनारे निवडून आले. या मावळत्या विधानसभेला राष्ट्रवादीच्या उमेदवाराला वैजापूरमध्ये मोठा फटका बसला. बोरनारे सध्या शिंदे गटात गेल्यामुळे महायुतीकडून त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होऊ शकते.
राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर राष्ट्रवादीचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश करत विरोधातला उमेदवार कोण याचं उत्तर आधीच दिलं. विधानसभेच्या आपल्या उमेदवारीवर मोहर उमटवण्यासाठी चिकटगावकर यांनी लोकसभेला खैरेंच्या पाठीशी मोठी ताकद लावली होती. मात्र तरीही ते पिछाडीवर गेले. त्यामुळे शिवसेनेचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार रमेश बोरनारे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यातला सामना अटीतटीचा झाला तरी शिंदेचे आमदार सध्या तरी इथं प्लसमध्ये दिसत आहेत. चौथा मतदारसंघ आहे तो औरंगाबाद मध्य विधानसभा. शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल सध्या इथले विद्यमान आमदार. खरं म्हणजे दोन हजार नऊ ला ही प्रदीप जयस्वाल यांनी शिवसेनेकडूनच औरंगाबाद मध्यवर भगवा फडकवला होता. पण दोन हजार चौदाला इम्तियाज जलील औरंगाबादमधून इथून एम आय एमच्या तिकिटावर आमदार झाले. पण दोन हजार एकोणीसला जलील खासदार झाल्यानं आणि शिवसेना आणि भाजप युतीमुळे राष्ट्रवादीकडून अब्दुल सय्यद यांनी रिंगणात उतरल्याचं धाडस दाखवलं असलं तरी प्रदीप जयस्वाल यांचा विजय सोपा झाला. शिवसेना फुटीत ते शिंदे गटात गेल्यामुळं आणि औरंगाबाद मध्य मतदारसंघातून sandipan bombre यांच्या पाठीशी असणारं मतदान पाहता शिवसेनेचा शिंदे गट इथे स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. मात्र लोकसभेतील पराभवानंतर इम्तियाज जलील औरंगाबाद मध्यमधून विधानसभेसाठी उभे राहिले तर इथे खरी लढत ही प्रदीप जयस्वाल विरुद्ध इम्तियाज जलील अशी होण्याचे जास्त चान्सेस आहेत. पाचवा मतदारसंघ आहे तो औरंगाबाद पश्चिमचा. शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट इथले विद्यमान आमदार. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघातून शिरसाटांनी तब्बल तीन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. जातीय समीकरणामध्ये संमिश्र मतदारसंघ अशी औरंगाबाद पश्चिमची ओळख असल्यामुळं शिवसेनेसाठी शहरातील हा सर्वात सेफ मतदारसंघ समजला जातो. भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार राजू शिंदे यांचा पराभव करत तब्बल चाळीस हजारांच्या लीडनं शिरसाट मावळत्या विधानसभेला निवडून आले होते. मात्र यंदा शिवसेनेची दोन शकले पडलेली असल्यामुळं एम I am Thackeray गट हे या मतदारसंघातून शिरसाटांच्या तोडीस तोड असा उमेदवार देण्याचा प्रयत्न करतील. पण तुर्तास तरी शिरसाटांची गाडी इथं जोरात आहे. आता पाहूयात शिवसेनेचा शेवटचा मतदारसंघ तो म्हणजे पैठणचा. छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून sandipan bombre खासदार झाल्यामुळं पैठणची जागा सध्या तरी रिक्त आहे. तब्बल पाच टर्म पैठण विधानसभेवर sandipan bombre निवडून जात होते. मावळत्या विधानसभेला भाजपासोबत बंडखोरी करून राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेल्या दत्ता गोर्डे यांच्यामुळे भुमरे अडचणीत येतील असं बोललं गेलं. पण भुमरे दणक्यात पाचव्यांदा आमदार झाले. लोकसभेला तर अनपेक्षितपणे भुमरेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आणि ते जिंकले सुद्धा. पण पैठण विधानसभा हा लोकसभेला छत्रपती संभाजीनगर मध्ये नाही तर तो येतो जालना लोकसभेमध्ये.
भुमरेंच्या याच पैठणमध्ये महायुतीचे रावसाहेब दानवे हे पिछाडीवर असल्यानं भुमरे आणि शिवसेना शिंदे गटाची चांगलीच तारांबळ झाली आहे. भुमरे खासदार झाल्याने भाजपकडून डझनभर इच्छुकांची भाऊगर्दी असल्यामुळं भाजप पैठण आपल्यालाच मिळावा यासाठी जोरदार बुलिंग करू शकतो. पण शिवसेना शिंदे गटाला ही जागा सुटल्यास दानवे आणि भाजपचे कार्यकर्तेच विरोधात गेले तर इथे महायुती महायुतीचा काट्याने काटा काढू शकते. त्यामुळे सगळ्या गदारोळात सध्या तरी महाविकास आघाडीला उभारी घेण्याचे फुल टू फुल स्कोप आहेत. त्यामुळे शिंदे गटाचे पाच आणि ठाकरेच्या बाजूने अवघा एक आमदार राहिलेल्या लोकसभेला खासदारकी गमावलेल्या ठाकरे गटाला शिंदे गट आमदारकीलाही वरचढ ठरेल का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. बाकी छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणाची हवा, ठाकरे की शिंदे, तुमचा कौल कुणाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.